नमस्कार, मी अश्विनी तडवळकर. BR news चॅनलच्या भक्ती साधना या कार्यक्रमात तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहे भक्ती साधना या कार्यक्रमाकरिता निलगार इस्टेट येथील म्हणजेच पाश्चापेठेतील दक्षिणाकालिका मंदिरात. हे दाक्षिणात्य शैलीचं मंदिर कसं आहे, यात किती मूर्ती आहेत आणि कुठल्या प्रकारचे विधी अर्चना या ठिकाणी होतात, चला आपण जाणून घेऊया. प्रवेश केल्यानंतर आपल्याला एक सोनेरी रंगाचा ध्वज या ठिकाणी दिसतो. त्या ध्वजावरती काहीतरी मंत्रोच्चार लिहिलेले आहेत, तर ते काय आहेत आपण याची सुरुवात आणि याची माहिती आधी इथे घेऊया आणि मग मंदिरात प्रवेश करूया.
ह्याला हे धर्मध्वज, विजयस्तंभ ध्वज असं म्हणतात. त्यावर शिलालेख लिहिलेला आहे. याची प्रतिष्ठापना कधी झालेली आहे संस्कृतमध्ये मी तुम्हाला वाचून दाखवतो. ओम विदितम अस्तु सुवृत्तोयं सकल सनातन धर्मनिष्ठ आस्तिक वैदिक लौकिक जनेभ्यः एत अस्मत् सोलापूर षोडशीपुरनगरस्थेषु निलगार ज्ञाती संस्था स्वामित्वाश्रयेषु एतेषु देवालयेषु भगवत श्री गणेश प्रमुख सकल देव देवी विग्रहाणां सुप्रतिष्ठापना सनातन वैदिक हिंदू धर्मशास्त्रोक्त विधीनां षोडशीपुरे निवासिनां जामदग्निमत्स्य गोत्रोत्पन्नानाम् अखंड महायोगिवर्याणां श्रीमद् श्रीनिवाससिद्धाचार्येति संप्रदायिनां विभूषितानां काटकरोपहाव श्यामराजपुत्र श्रीनिवास शर्मेति व्यवहारिक नामधेयानां सद्गुरुवर्याणां शुभस्तेन संपन्ना अभूत इति शिवम. ह्याचा अर्थ असा होतो, सकल सनातन धर्मनिष्ठ आस्तिक जनांना ह्यासाठी सनातन धर्माप्रमाणे जे जे सांगितले त्याप्रमाणे सोलापूरला संस्कृतमध्ये षोडशीपुरी आख्य असं म्हणतात. तेथील आचार्य श्रीनिवास सिद्धाचार्य अखंड महायोगी यांनी याची स्थापना केलेली आहे. आणि याचं स्वामित्व जे आहे म्हणजे हे मंदिर कुठं आहे तर निलगार ज्ञाती संस्था, निलगार समाज यांची कुलदेवता आहे असं वर्णन होतं.
सुदंष्ट्राकराला विवस्त्रा श्मशानालया मुक्तकेशी महाकालकामाकुला कालिकेयं गलद्रक्तमुण्डावली कण्ठमाला। भुजे वामयुग्मे शिरोसिं दधाना वरं दक्षयुग्मे भयं वै तथैव।
स्वस्ति न इन्द्र वृद्धश्रवाः स्वस्ति न
हम्म. झालं येत आहे.
विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ आपो मायो भुवः सत्यमाजयते नः ओषधीरिव मातरः तस्मारङ्गमामवो यस्य कवन्धमालो मणिमास्ताश्विनाः श्वेताः श्वेताक्षो अरुणस्ते. दीपं दर्शयामि.
करोतु सानः शुभहेतुरेश्वरि शुभानि भद्राणि भिन्दुतापद. करोतु सानः शुभहेतुरेश्वरि शुभानि भद्राणि भिन्दुतापद.
गुणाश्रये गुणमये नारायणि नमोऽस्तुते. शरणागतदीनात्यानृते औषन्युनानाः मधुश्रुतिषु योग्याः आवकास्तान् आपश्यग्वस्यो न भवन्तो. शिवे नमः चन्द्ररिक्षे वायो नमः पयस्वती प्रदिशाः मह्यं सोमवृष्णियं भवावाजस्य सङ्गते शवारूढां महाभीमां घोरनुष्ठामसन्मुखीं चतुर्भुजां खड्गमुण्डावरमेखलां शिवां मुण्डमालाधरां देवीं ललजिह्वां दिगम्बराम् एवं सञ्चिन्तयेत कालीं श्मशानास्थलवासिनीं कालीं कालधरां देवीं गङ्गारां बीजरूपिणीं काकरूपां गलाधीनां कालिकां दक्षिणां भजे. कुन्दगोलप्रियां देवीं स्वयंभूकुसुमेलतां सतीप्रियां महारौद्रीं कालिकां प्रणमाम्य. ओदकं फलस्नानं जाबलिनीर्जाबला पुष्पा या च पुष्पिणी बृहस्पति प्रसूतास्त्वानो मुञ्चन्त्वघो असः. क्षणाकालिकं वापराम्बापरदेवताय नमः. फलस्नानं समर्पयामि. ॐ गणानां त्वा गणपतिगो हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे. वसो मम वातायाने गर्भतम मम जाते गर्भतम गायत्रेऽनुष्टुप् जगत्यानुष्टुप् पञ्चादः बृहच्चिष्णीयाः
श्रेतां यशः.
कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्.
आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे निज देवीं मातरं श्रियं वासय मे कुले.
आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां व्यासा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षीं गम्भीरावर्तनाविस्तनभरणमिता।
तस्मात्.
नित्यं सा पद्महस्ता मम सद्गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता.
लक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च नाम सर्वदा.
पराङ्कुशोपाशमेतुत्रां करेण कमलासनस्थ बालार्ककोटि प्रतिभां त्रिनेत्र हृदय माम्बा.
अहं मित्रमरुणे अहम् इन्द्राग्नाहो अहं सोमं रुद्रानं पूर्णं भगं ददामि. अहं विष्णो मुखं ब्रह्म प्रजापतिं ददामि. अहं ददामि द्रविणं हविष्मते सुप्रावेमानायन्मदे. अहं राष्ट्रे सङ्गमने वसूनां चतुर्षे प्रथमायज्ञानाम्. अहं सुवे धर्मस्य मूलं महानन्दः समुद्रे एवं वेद सदेवं सम्पदमाप्नोति. देवा भुवन् नमो देवे महादेवे शिवाय नमः. भगवते भद्राय निदापदास्पदा तामग्निवर्णां तपसा वन्दे वैरोचने कर्मफले दुष्टां दुर्गां नृत्यामहे असुरानाशिते नमः. देवीं वासन्तु देवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ते सानो मन्द्रेषु मन्दुहाना देवाकस्मात् वस्पतयो कालरात्रिं ब्रह्मस्तां वैष्णवीं स्कन्दमातरं सरस्वतीं मदिसन्दृष्टपावनां शिवां महालक्ष्मी च विद्महे सर्वशक्तै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. अदितीर्यादरित्रक्षयादभितादव तान् देवान् विरायवज्रासुन्दराः कामो योनिः कमलावजवानिर्भुः असामचन्द्रः पुनर्गुहा सकला माया पुरुषस्य विश्वमाता युद्धं एषात्मशक्तिः एषा विश्वमोहिनी पाशाङ्गुबाणधरः एषा श्रीमहाविद्या एवं वेद सशोकं दरते. नमस्ते अस्तु भगवते मातरस्मान् पाहि सर्वदा. सैषा प्रभसमः सैषे एकादशरुद्रः सैषा द्वादशादित्यः सैषा विश्वे देवासोपासोपाश्च सैषा प्राणासोपाश्च सैषा यक्षः सैषा तस्मौते सैषा ब्रह्म विष्णुलोके सैषा प्रजापतिन्द्रमनः सैषा ग्रहनक्षत्रयो. शान्तिरेव शान्तिः शान्तिरेधि ततो यतः समिहते ततो नो अभयं कुरु शन्नः कुरुतराभयन्नः पशुभ्यः.
आपण आज पहिल्यांदाच इथे आलोय जिथे कालिका मातेसाठी सगळेजणच नमन करायला येतात, ते म्हणजे निलगार इस्टेट येथील दक्षिणा कालिका मंदिरात. आपण अभिषेक पाहिला आणि वेगवेगळ्या विधी पाहिल्या, संपूर्ण मंदिराचा परिसर पाहिला जो की दाक्षिणात्य पद्धतीने सजवण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं नक्षीकाम केलेलं आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला एक असा भास होतो की आपण आंध्र प्रदेशात किंवा तेलंगणात गेलोय की काय, पण ही शैली, पूजेचा प्रकार किंवा ती शैली आणि प्रसादाचा प्रकार हे सगळंच दाक्षिणात्य पद्धतीने मेंटेन केलं गेलं आहे. तर ते कसं आणि प्रधान अर्चक आदरणीय व्यंकटेशजी कुलकर्णी यांच्याशी आपण संवाद साधून या मंदिराविषयी, स्थापनेविषयी, संपूर्ण शैलीविषयी आपण माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
मला सर्वप्रथम असं सांगा की या मंदिराची स्थापना ही संकल्पना कशी सुचली आणि मंदिराची स्थापना किती साली झाली?
तर हे निलगार इस्टेट येथील दक्षिणाकालिका मंदिर आहे. निलगार समाजाची ही कुलदेवता दक्षिणाकालिका. ह्या समाजातील ज्येष्ठ लोकांनी कालिका मंदिर उभं करावं असं संकल्पना केली. त्यानंतर त्यांनी सोलापुरातील श्रीविद्या अखंड महायोगाचार्य श्री श्रीनिवास शामराव काटकर, दीक्षा नाम त्यांचं श्री यक्षिण्यंबा समवेत श्री यक्षानंदनाथ श्री गुरुदेवांकडं हे सगळे लोक गेले आणि ह्यांची संकल्पना गुरुदेवांना सांगितलं की आम्हाला मंदिर उभं करायचं आहे, कसं करावं. तर ह्या मंदिरासाठी श्री सद्गुरुदेवांनी संपूर्ण पायाभरणीपासून ते शिखर प्रतिष्ठापनापर्यंत सगळे विधी कसे करावे, कुठली मूर्ती किती उंची पाहिजे, त्याचं ध्यान कसं असावं, कुठला हात वरद पाहिजे, कुठला अभय पाहिजे, खड्ग कुठल्या हातात, मुंड कुठल्या हातात, सगळं शास्त्रोक्त पद्धतीनं सद्गुरुदेव श्रीनिवास सिद्धाचार्यांनी ह्या समाजाला सांगितलं. त्याप्रमाणे येथील व्यवस्था सुरू झाली आणि 8 एप्रिल 2002 फाल्गुन वद्य एकादशी या दिवशी सद्गुरुदेव श्रीनिवास सिद्धाचार्य श्रीनिवास शामराव काटकर यांच्या हस्ते ह्या मंदिरातील महागणपती श्री पंचवीरासन श्री विघ्नेश्वर वरदविनायक भगवती दक्षिणाकालिकंबा लक्ष्मी विष्णू आणि भगवती ज्ञानसरस्वती भगवती श्री योगेश्वर समवेत महाकालभैरव या देवतांची त्या त्या देवतांचे यंत्राधिष्ठ देवता ह्या देवता आहेत. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्या देवांच्या मूर्त्या यंत्रावर अधिष्ठित आहेत आणि त्या त्या देवतांच्या यंत्रावर ह्या देवतांची प्रतिष्ठापना श्री गुरुदेवांनी केलेली आहे.
आपण म्हणतो की दाक्षिणात्य शैली मेंटेन करणं खरं तर खूप अवघड आहे. त्याचे मंत्र असो की मी विधी असो किंवा मग प्रसाद तयार करण्याची पद्धत, तर हे कसं केलं जातं सगळं?
हे श्री गुरुदेवांच्या आज्ञेनंच सुरू आहे. दक्षिणात्य पद्धत ह्याचा अर्थ असा घ्यावा, ज्याप्रमाणे वेदशास्त्रामध्ये सांगितले गेलेलं आहे त्या पद्धतीनं पूजन करणं म्हणजे दाक्षिणात्य पद्धत. दक्षिण भारतामध्ये आजही ती पद्धत सनातन वैदिक धर्म टिकून आहे. सनातन वैदिक धर्मानुसरून वेदामध्ये, शास्त्रामध्ये, आगमामध्ये ज्याप्रमाणे पूजन सांगितलेलं आहे त्याप्रमाणे ह्या ठिकाणी पूजन होतं.
आणि आपण जे म्हणतो की दक्षिणा कालिका हे नाव वेगळंच आहे, पण कालिका मातेचं पूजन आपण का करावं, म्हणजे भक्तांनी कालिकेचं दर्शन का घ्यावं, याचं महात्म्य काय आहे?
मुळातच या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्व देवींना मातृरूपात बघून पूजन करावं, नमस्कार करावा, ती देवता अनुग्रह करते. आणि कालिकाचाच का दक्षिणाकालीच का म्हणावं? तर पहा, आपण पूजन झाल्यानंतर काय करतो, पुजारी म्हणा, ओडिसामध्ये पांड्या म्हणा, आंध्र पंतुलू म्हणा किंवा जंगमस्वामी म्हणू, त्यांना आपण काय करतो, अर्चकांना, आपल्या गुरुजींना आपण देव असं म्हणतो. त्या पूजन झाल्यानंतर त्यांना आपण दक्षिणा देतो. दक्षिणा याचा अर्थ काय, त्याने केलेल्या कर्माचं फळ म्हणजे दक्षिणा असा अर्थ होतो. सगळ्या सृष्टीतील सगळ्या भक्तांना त्वरित फळ देणारी जी देवी आहे तिला दक्षिणाकाली असं म्हणतात. दुसरा अर्थ असा पण सांगितलेला आहे श्री गुरुदेवांनी आरतीमध्ये की दक्षिण दिशेला जो अधिपती आहे, 10 दिशा आहेत एकूण, प्रत्येक दिशाला एक एक अधिदेवता, अधिपती देवता आहे. त्यापैकी दक्षिण दिशेला यमराज ही देवता आहे. यमराज ही देवता मृत्यूची देवता. मग प्रत्येकाला मृत्यूचं भय आहे. ज्यावेळेस दक्षिणाकाली दक्षिणेकडे तोंड करून उभा राहते तो यमराज, सूर्यपुत्र यमराज पळून जातो घाबरून देवीला. आणि जो कोणी देवीची भक्ती करतो, आराधना करतो, पूजन करतो, त्या भक्ताला मृत्यूचं भय राहत नाही. म्हणून हिचं नाव दक्षिणाकाली असं आहे.
म्हणजे संकटहारी आणि मृत्यूचा सुद्धा कोप कधी होऊ नये म्हणून या देवीचं भक्ती केली जाते आणि त्याचं महात्म्य आहे. पण या देवीचा रंग हा काळा का, याचं कारण काय?
याचंही श्री गुरुदेवांनी पालखी सेवा, शयनसेवा या रचलेल्या गायनामध्ये आणि कविताबद्ध ओवीमध्ये वर्णन केलेलं आहे. साहो नामच्या अपराधांना गौरांगी परिकाली झाली ना, असं वर्णन श्री गुरुदेवांनी केलेलं आहे. ह्याचा अर्थ असा आहे, पहा, आपण सगळे येतो आणि देवीला म्हणतो माझा अपराध झाला आहे, मला क्षमा करा असं म्हणतो. असे अनेकांचे अपराध घेऊन घेऊन ती काळी झाली. आणि महाकालाची अर्धांगिनी, कालाची अर्धांगिनी म्हणून तिचं नाव काली असं संबोधलं जातं. आणि काळ्या वर्णामध्ये तुम्ही कुठलाही वर्ण मिक्स करा, रंगामध्ये, काळ्या रंगामध्ये कुठलाही रंग मिक्स करा, तो पुन्हा बदलत नाही. त्याप्रमाणे सृष्टीतील जे कोणी भक्त आहेत सगळे भक्त देवीजवळ आले तर सगळ्यांना सामावून घेते, सगळ्या भक्तांना, फक्त तिला शरण जायला हवं.
या मंदिरामध्ये जवळपास 4 ते 5 वेगवेगळी मंदिरं वसलेली आहेत. आणखीन एक मंदिर या ठिकाणी तयार होत आहे, त्याबद्दल तर गुरुजी सांगतीलच, पण आपण गुरुजींसोबतच या प्रत्येक मंदिरातल्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्या मूर्ती कशा आहेत हे पाहूया. ही आहे दक्षिणाकालिका मंदिरातली वरद विनायकाची मूर्ती. याचं वैशिष्ट्य काय आहे हे आपल्याला गुरुजी सांगतील.
हे एकाक्षरी मंत्रावर अधिष्ठित असं गणपतीचं यंत्र आहे, त्याच्यावर ही मूर्ती. याला पंचवीरासन अधिष्ठित श्री विघ्नेश्वर वरद विनायक असं नाव आहे. आपली जी विघ्न आहेत सगळे विघ्न दूर करतात म्हणून ह्यांचं नाव वरद विनायक. आणि यांचा वरद हस्त आहे, एकदंत आहे एका हातामध्ये आणि पाशांकुश अशी ही मूर्ती आहे.
पण तो जो हात असा आहे तो सगळ्यापेक्षा वेगळा आहे, तर त्याचं कारण?
हो, सगळ्यापेक्षा म्हणूनच वरदहस्त. वरद ह्याचा अर्थ काय, तो गणपती बाप्पा वाट बघतो माझ्याकडे कोण मागायला येतं, सगळ्यांना वरदान देण्यास तत्पर आहे, म्हणून वरद विनायक असं नाव.
मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे आंध्र प्रदेशातील कोणत्याही मंदिरात तुम्ही गेलात की तिथे ध्वजस्तंभ दिसतो. अतिशय सुंदर पद्धतीने हा ध्वजस्तंभ या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे, तर त्याच्याबद्दलही आचार्य या ठिकाणी आपल्याला माहिती देतील.
हे आहे देवीध्वज. देवीध्वज हे तिने युद्ध केलेल्या विजयाचं प्रतीक आहे. हे प्रत्येक नवरात्राच्या प्रारंभी ध्वजारोहणाने पूजन होतं. देवीध्वज नमस्तेस्तो विजयस्फूर्तिकारक नवरात्रेस्मिन् महापर्वे सर्वेषां मंगलम कुरु. दक्षिणाकालिकंबा देवीध्वजाय नमः. सगळ्यांचं मंगल होऊ दे, सगळ्यांना देवीची कृपा आशीर्वाद मिळावं ह्या संकल्पानं हे पूजन करतात. आणि ह्याचं महत्त्व असं आहे, हे ध्वजस्तंभ असणं म्हणजे देवालय परिपूर्ण असणं असा. हा ध्वजस्तंभ 50 फूट आहे आणि आतून हे पूर्ण एकच अखंड लाकडामध्ये आहे आणि त्यावर पितळी कवच बसवलेलं आहे. या देवालयाचं अजून एक वैशिष्ट्य आहे, शक्ती उपासनामध्ये दशमहाविद्या आदे तारे ललिते भुवनेश्वरी बगले छिन्ने धूमे भैरवी मातंगिनी कमले, ह्या दशमहाविद्या. जगातील एकमेव मंदिर असं आहे की दक्षिणाकालीच्या गाभाऱ्यावर शिखरामध्ये दशमहाविद्या प्रतिष्ठित आहे. असं मंदिर जगात कुठेही नाही, फक्त या ठिकाणीच आहे.
यात मंदिराच्या बाजूला भगवान कालभैरवांचा आणि माता योगेश्वरींची एक वेगळी मूर्ती असलेलं हे स्थान आहे. कारण मला वाटतं महाराष्ट्रात अशा ठिकाणची अशी जी मूर्ती आहे अशी मूर्ती कुठेही नाही, तर त्याबद्दलही आचार्य या ठिकाणी आपल्याला माहिती देते.
हे कालिका देवस्थानम संकुलातील भगवती योगेश्वरी समवेत महाकालभैरव मंदिर आहे. या मंदिरात सुद्धा योगेश्वरी देवीच्या खाली योगेश्वरी यंत्र आणि महाकालभैरव, कालभैरवांच्या खाली कालभैरव यंत्र यांची स्थापन केलेले आहे. योगेश्वरी देवीची मूर्ती जी आहे ते द्विभुज आहे, दोन हातांची आहे, आणि महाकालभैरवांची जी मूर्ती आहे चतुर्भुज आहे. एका हातामध्ये टंक आहे, एका हातात त्रिशूल आहे, एका हातात पाश आहे, एका हातात दंड आहे. अशी ही ध्यानयुक्त मूर्ती आहे. असं कुठंही जगाच्या पाठीवर असं ध्यानयुक्त मूर्ती नाही. त्यांच्या गळ्यामध्ये मुंडमाळा किती पाहिजे, डोक्यावर सुद्धा मुंड आहे त्यांच्या. तर शास्त्रोक्त ध्यान जे आहे श्री गुरुदेवांनी सांगितले त्याप्रमाणे हे मूर्ती घडवली, त्याप्रमाणे इथं उपासना होत असतात.
या सर्व मूर्ती ज्या आहेत त्या कुठून तयार करून आणण्यात आल्या आहेत?
कालिका देवस्थान संकुलातील सर्व विग्रह, सर्व मूर्ती हे महाबलीपुरम या गावातून तयार करून आले.
मंदिर संकुलातीलच विष्णू आणि माता लक्ष्मीची ही मूर्ती, हे छोटंसं मंदिर, याबद्दलही आपल्याला आचार्य या ठिकाणी सांगतील.
याही मंदिरात लक्ष्मी आणि विष्णू या दोघांची मूर्ती आहे. या मंदिरात अजून एक वैशिष्ट्य म्हणजे शाळीग्राम शिळेवरील श्रीयंत्र याचंही नित्य पूजन होतं. या देवताखालीसुद्धा यंत्र आहेत आणि महाविष्णू हे एकटे उग्र, लक्ष्मीसहित महाविष्णूंची आराधना करावी अशी ते गुरुदेवांनी सांगितल्यानंतर समाज ज्येष्ठांनी तेही मंदिर उभं केलं.
देशात बासरगाव, मला वाटतं बेसरा गाव या ठिकाणी एकच सरस्वतीची मूर्ती मोठी आणि मंदिर मोठं आहे. पण तदनंतर सोलापुरात या संकुलात ज्ञानसरस्वतीचं हे ठाणं आहे, तर तिचं महत्त्व काय? आणि ऋषीपंचमीला इथे येऊन लोक मोरपीस वाहतात, देवीला अर्चना करतात आणि अक्षर अभ्यासाचा आरंभ करतात, तर त्याचं महत्त्व काय आहे आणि या देवीची इथे प्रतिष्ठापना का करण्यात आली याचीही माहिती आचार्य देतील.
तर पहा, आपण पाहिलं प्रथम दक्षिणाकाली आहे, त्यानंतर गणपती मंदिर पाहिलं, भगवती योगेश्वरी महाकाल भैरव आणि लक्ष्मीसहित महाविष्णू. त्यानंतर भगवती श्री ज्ञान सरस्वती देवीचं मंदिर आहे. म्हणजे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती तिन्हींची मंदिर आहेत. म्हणजे हे एक शक्तिपीठ आहे आणि ह्याला म्हणून हे शक्तिपीठ असं म्हणावं. शक्तिपीठ म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
पण ज्ञानसरस्वतीचं महत्त्व काय आहे, म्हणजे याची प्रतिष्ठापना?
ज्ञान सरस्वती नमस्ते शारदेवाणी मेधे प्रज्ञे सरस्वती वाकविशुद्धिं वाकपटुत्वं विद्यादानंच देहि मे. आपण जे अभ्यास करतो किंवा जे काही बुद्धी संपादन करतो ते स्टोरेज करण्याची शक्ती जी आहे सगळे म्हणजे ते मेधा, प्रज्ञा, सरस्वती. हा संपूर्ण जग जे आहे भगवती सरस्वती मातेचंच विलास आहे. ज्ञानसरस्वती आहे म्हणून हे सगळं ज्ञान आहे.
आता आपण ध्वजस्तंभाकडे पुन्हा एकदा जाऊया आणि बाकीची माहिती घेऊया.
आहे. तिचा जो उजवा हात आहे कालचा चिन्मुद्रा आहे, एका हातात जपमालिका आहे, एका हातामध्ये अमृतकुंभ आहे आणि एका हातामध्ये ग्रंथ आहेत. अशी जी मूर्ती तिला ज्ञान सरस्वती असं म्हणावं. आणि नुसतं शाळेतल्या विद्या विद्या आवश्यक नाही आहे. ह्या सृष्टीत जितके जीव आहेत सगळ्या जीवांना बुद्धीची आवश्यकता आहे, म्हणून आपण तिची आराधना केली गेली पाहिजे.
आज आपण जाणून घेतलं दक्षिणा कालिका मंदिराचं संपूर्ण विधिवत मंदिर कसं आहे, विधी कशा आहेत, पद्धती आणि शैली कशा प्रकारची आहे या मंदिराची स्थापना. यानंतरच्या एपिसोडमध्ये आपण भेटूया एका नव्या मंदिरासह, नव्या माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.